ही बालिका किती हरहुन्नरी आहे बघा. पण काय करणार, तिला तिच्या कलेचं दर्शन घडवण्यासाठी व्यासपीठच सापडत नव्हतं, म्हणून हा खटाटोप. रेल्वेच्या पाच रुपयांच्या तिकिटात प्रवाशांनाही मिळते फुकटचं मनोरंजन.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
अरे काका, तुम्ही कुठे मध्ये आलात? तुम्हाला तर कलेची कदरच नाही. आता तुम्ही म्हणाल सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा असा वापर थोडी करतात, पण तुम्ही चुकताय.
What?
तुम्ही सार्वजनिक वाहतूक सेवा म्हणून रेल्वेकडे पाहत असाल, पण ती रेल्वेला स्वतःच्या मालकीची सेवा समजते, स्वतःचं घर समजते असं म्हणा हवं तर. आता हा व्हिडिओ पहा. सी एस एम टी स्टेशनचा प्लॅटफॉर्मचा डान्स फ्लोअर म्हणूनही वापर होऊ शकतो हे हिच्यामुळेच लक्षात आलंय. आजूबाजूनं जाणाऱ्या प्रवाशांच्या चेहऱ्यावर आपण कोणत्या तरी वेगळ्याच ग्रहावरच्या प्राण्याला पाहतोय असे हावभाव दिसत असले तरी त्याकडे दुर्लक्ष करा, कारण त्यांना थोडी प्लॅटफॉर्मच्या अष्टपैलू वापराचं ज्ञान आहे.
What?
Video क्रमांक तीन. घरचं काम मग ऑफिसची ओढाताण सहन करत प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांना प्रवासात विरंगुळा म्हणून पोर किती मेहनत घेते पहा. काय करायचं ते कर बाई एकदाचं म्हणून प्रवासी जरा तिच्यापासून दूर झाले तर तिच्यात काठोकाठ भरलेला आत्मविश्वास अति झाला आणि ओसंडून वाहू लागला, इतका की थेट सीटवर पाय ठेवून ती हुक स्टेप ट्रेंड करू पाहते. तिला यशही आलं. हे इतकं ट्रेंड झालं की आता पोलीस तिचा शोध घेऊ लागले. पोलीस त्यांच्या भाषेत तिला समजावतीलही म्हणा, पण अशा हरहुन्नरी कथित रील स्टारची आपल्याकडेही काही कमी नाही.
बात तो सही है.
अशांना कोणता पुरस्कार द्यायचा आणि त्यांचे कसे आभार मानायचे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.